स्वातंत्र्य लढ्यात काय योगदान दिलं? संघ हा विष आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. गांधी आंबेडकरांनी कधी संघाचं समर्थन केलं नाही, संजय राऊतांची बोचरी टीका. स्वातंत्र्य लढ्यामध्ये असं कोणतं राष्ट्रकार्य होतं हे एकदा भाजपने आणि त्यांच्यावर नाणं काढणाऱ्यांनी एकदा स्पष्ट केलं पाहिजे की हे महान राष्ट्रकार्य संघाच्या वतीनं झालं, अशी बोचरी टीका शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केली आहे. महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संघाशी जोडण्याच्या प्रयत्नावर राऊत यांनी म्हटलंय, गांधी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कधी संघाचं समर्थन केलं नव्हतं. संघ हा विष आहे असं डॉक्टर आंबेडकर म्हणाले होते. त्यांनी पुढे कमलाताई गवई यांना संघाच्या मेळाव्यात बोलवून संघ आणि आंबेडकरी विचारांचा संबंध जोडण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप केला आहे. दसरा मेळाव्यांच्या परंपरेबद्दल बोलताना ते म्हणाले की महाराष्ट्रात दोनच दसरा मेळावा होतात, एक नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा, दुसरा मुंबई शिवसेनेचा. संजय राऊत यांनी म्हटलंय की संघाचा दसरा मेळावा नागपूरला होतो आणि तो एक परंपरा आहे. 100 वर्ष संघाला होत आहेत आणि आज त्यांच्या हातामध्ये सत्ता या देशाची आहे. त्यांनी प्रधानमंत्री नेमलेले आहेत, त्यांनी इतर काही राज्यपाल नेमले, त्याच्यामुळे त्यांच्या संचालनाला एक सत्तेचं तेज असल्याचं शिवसेना खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. संघाच्या शस्त्रपूजनावर बोलताना ते म्हणाले, त्यांच्या हातात काठ्या असतात, काठीच्या माध्यमातून देशाचं रक्षण करण्याची त्यांची मोठी परंपरा आहे. याउलट बाळासाहेब ठाकरेंची भूमिका स्पष्ट करताना ते म्हणाले, बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की आम्हाला AK-47 हव्यात, लाठ्या काठ्यांना तेल लावून देशाचे संरक्षण होणार नाही. शिवसैनिकांच्या हातात AK-47 आली तर जम्मू काश्मीरसह देशाच्या सीमा आम्ही सुरक्षित करण्यासाठी बलिदानाला तयार राहू. राऊत यांनी संघाच्या भूमिकेवर टीका केली. ते म्हणाले, नक्की संघ ही एक सांस्कृतिक संघटना आहे, त्यांचा हिंदुत्ववादी विचार आहे, त्याच्याविषयी आमच्या मनात अजिबात शंका नाही. आमची पण त्यांना सहानुभूती एकेकाळी होती, पण जेव्हा जेव्हा राष्ट्र संकटात असतं, राष्ट्राविषयी कठोरपणे सत्ताधाऱ्यांविषयी भूमिका घ्यायच्या असतात, तेव्हा संघाने त्या भूमिका घेतलेल्या नाहीत.
बघा, संघाचा दसरा मेळावा नागपूरला होतो आणि तो एक परंपरा आहे, 100 वर्ष संघाला होत आहेत. संघाची एक परंपरा आहे त्या मेळाव्याची, ते संचलन करतात अख्ख्या नागपुरामध्ये. त्यांच्या हातात काठ्या असतात आणि काठीच्या माध्यमातून देशाचं रक्षण करण्याची त्यांची मोठी परंपरा आहे. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे दसऱ्याच्या मेळाव्यात की आम्हाला AK-47 हवा आहे, काठ्या लाठ्यांना तेल लावून देशाचे संरक्षण होणार नाही. शिवसैनिकांच्या हातामध्ये AK-47 आली तर जम्मू काश्मीरसह देशाच्या सीमा आम्ही सुरक्षित करण्यासाठी आम्ही बलिदानाला तयार राहू. हे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं एक भूमिका आहे. यांच्या हातात काठी असते, संचलन करतात, एक विचार देतात. आज त्यांच्या हातामध्ये सत्ता या देशाची, त्यांनी प्रधानमंत्री नेमलेले आहेत, त्यांनी इतर काही राज्यपाल नेमलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या संचालनाला एक सत्तेचं तेज आज आहे. 100 वर्ष होत आहेत. त्यांना महान राष्ट्रकार्याबद्दल नाणं काढलं, पोस्टाचं तिकीट काढलं. स्वातंत्र्य लढ्यामध्ये असं कोणतं राष्ट्रकार्य यांचं होतं हे एकदा भाजपने आणि त्यांच्यावर नाणं काढणाऱ्यांनी एकदा स्पष्ट केलं पाहिजे की हे महान राष्ट्रकार्य संघाच्या वतीनं झालं. नक्कीच संघ ही एक सांस्कृतिक संघटना आहे, त्यांचा हिंदुत्ववादी विचार आहे, याच्याविषयी आमच्या मनात अजिबात शंका नाही. आमची पण त्यांना सहानुभूती एकेकाळी होती, पण जेव्हा जेव्हा राष्ट्र संकटात असतं आणि राष्ट्राविषयी भूमिका घ्यायच्या असतात कठोरपणे सत्ताधाऱ्यांविषयी, तेव्हा संघानं त्या भूमिका घेतलेल्या नाहीत. आज डॉक्टर आंबेडकर, महात्मा गांधी अशा प्रमुख नेत्यांचं नाव संघाबरोबर जोडण्याचा प्रयत्न केला जातो, पण गांधी किंवा डॉक्टर आंबेडकरांनी कधीही संघाचं समर्थन केलं नव्हतं. संघ हा विष आहे असं डॉक्टर आंबेडकर म्हणाले होते, बरोबर आहे. आणि त्याच आंबेडकरी विचारांच्या कमलाताई गवई यांना संघाच्या आजच्या मेळाव्याला जबरदस्तीनं बोलवून संघ आणि आंबेडकरी विचाराचा संबंध आपण जोडण्याचा प्रयत्न करता. मी अभिनंदन करतो कमलाताई गवईंचं आणि त्यांच्या कुटुंबाचं की त्या ह्या ट्रॅपमध्ये सापडल्या नाही, त्या चंद्रचूड यांच्यासारख्या वागल्या नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.